नमस्कार, मी पूजा, तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला राहायला नवीन घरी शिफ्ट करायचं आहे, तेच धावपळ चालू आहे सध्या. बघू शकता तुम्ही सामान आत्ताच आणलं, शिफ्ट झालं. सकाळपासून शिफ्ट करायला मिळाला पण नाही, टाईम नव्हता मिळाला. तर आता कलश वगैरे मांडला मी घरात आणि थोडं बसलो आम्ही, थोडं वगैरे सामान लावलं. तुम्हाला आणखी आतमध्ये दाखवते मी आणि बरंचसं सामान लावायचं आहे. असं सामान ठेवून आहे, जे झालं शक्य ते लावलं. आता सध्या थोडा आराम केला. तर याआधी तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो कालचा होता, त्यानंतर मला काही व्हिडिओ काढायला मिळालाच नाही. तर आजचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला मी. तर तुम्हाला काल दाखवलेच मी किती सामान ठेवलं होतं, पसारा पडून होता. तर थोडं बहुत कामानिमित्त म्हणजे काम आहे तेवढं सामान लावून घेतलं आम्ही किचनमधलं. तरी शिलची रॅक वगैरे ठोकायचे आहे, तर सामान खूप सारं पडून आहे, तसंच ठेवलं आहे. टाटं वगैरे खूप काय लावायचं आहे. सध्या स्वयंपाकपुरती सर्व सामान लावून घेतलं आम्ही, देव वगैरे ठेवून घेतले छान. आणि आज छोटीशी पूजा होती, ते तुम्हाला ते पण दाखवतो तुम्हाला. आज काय छोटीशी पूजा वगैरे केली आम्ही गृहप्रवेशची. यायचं होतं आम्हाला लवकर राहायला, तर तिथे नव्हती निघाली, तर दिवाळीनंतर तिथे आहे, तर दिवाळीनंतर करणार आहे आम्ही छान पूजा, म्हणजे छोटीशीच घरगुती. तर थोडी सर्दी झाली आहे, तर माझा आवाज बरोबर येत नसेल तुम्हाला, सर्दीमुळे डोळ्यातून पाणीसुद्धा येत आहे. गोळी वगैरे घेतली आहे मी. <laughs> तर माझा आवाज जर येत असेल तर प्लीज सॉरी, समजून घ्या माझा आवाज, म्हणजे मला काय बोलायचं आहे. तर जसं आता राहू तसं तसं आणखीन सामान ॲडजस्टमेंट करता येते. तर आणखीन झाडं वगैरे लावले थोडे माझ्या आईने बाहेर. माझ्या आईला झाडाचं खूप शौक आहे, तर तुम्हाला दाखवते मी माझ्या आईने किती सारे झाडं <laughs> तयार करून ठेवले नवीन घरीसाठी. तर बघू शकता किती सारे झाडं लावले माझ्या आईने बाहेर, खूप सारे झाडं लावले. तर हे बघा, हे बटमोगऱ्याचं झाड आहे, पांढऱ्या बटमोगऱ्याचं. शेवंती लावायचीच आहे, तिला कुंड्या वगैरे घेऊन द्यायच्या आहेत. इथे छोटूसं असं कडीपत्त्याचं झाड लावलं आहे, दोन झाडं लावले बहुतेक, एक इकडे लावलं आहे. आणि हे कुंद्याच्या फुलाचं झाड. आणि हे जास्वंद आहे, 2-3 कलरचे आहे बहुतेक जास्वंद इथे, गुलाबी, लाल, पिवळे, माहिती नाही मला कोणकोणते कलर आहे. त्यांनी लावले ते एकाच ठिकाणी लावले सर्व झाडं. इथे पण झाड आहे, इथे पण लावलं आहे जास्वंदाचं, पांढऱ्या चक्रीचं झाड, खूप सारे झाड लावले तिने. कण्हेऱ्याचे पण आहे. वर पण अशा कुंड्या लावल्या आहे, आणखीन बरेचसे कुंडे घेऊन द्यायचे तिला. किती झाडं लावते काय माहिती ती. बघा पन्नीत पण तयार करून ठेवले किती सारे, खूप सारे झाडं तयार करून ठेवले तिने पन्नीत. तिला आता नवीन कुंडे घेऊन द्यायचे आहे लावासाठी. तर बघितले ना किती झाडं लावले, खूप सारे झाडं लावले तिने. आणखीन बरेचसे कुंडे वगैरे लावायचे आहे, एक मोठे पण कुंडे घेऊन द्यायचे आहे झाडाला लावासाठी शोचे. तर ही गोष्ट खरी आहे म्हणा, पण की घरी झाडाशिवाय शोभा नाही घराला. तर असो, घरी बोर पण आहे तिच्या घरी, तर ते झाडाला पाणी वगैरे टाकू शकते, काही प्रॉब्लेम नाही पाण्याचा.
थोडी धावपळ चालू आहे, तर माझे व्हिडिओ बरोबर येत नाही आहे, तर थोडं समजून घ्या तुम्ही सर्वांनी. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. बस भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, तोपर्यंत बाय. काळजी घ्या सर्वांनी.